नमस्कार, मी प्रणाली कुराडे फिल्मी बॉक्स मराठीवर तुमच्या सगळ्यांचं पहिल्यांदा खूप खूप स्वागत करते. बिग बॉस मराठी सीझन पाच प्रचंड गाजतोय आणि बिग बॉस मधील स्पर्धक घनश्याम दरोडे म्हणजे छोटा पुढारी, छोटा पॅकेट बडा धमाका आज आपल्या सोबत आहे. दादा, पहिल्यांदा तुम्ही कसे आहात?
नमस्कार.
कसे आहात तुम्ही?
मस्त मॅडम, तुम्ही कशा आहात?
बिग मी एकदम मस्त. बिग बॉस मराठी सीझन पाच मध्ये तुम्ही गेलात, पहिल्यांदा जेव्हा तुम्हाला कॉल आला तेव्हा तुमच्या घरच्यांची आणि तुमची स्वतःची काय प्रतिक्रिया होती?
नक्कीच मॅडम, अं, मला अं, म्हणजे बिग बॉस शो खरं तर खूप आवडायचा आणि मला मध्ये जायची खूप इच्छा होती, कारण आयुष्यात एक रियालिटी शो करायचं माझं स्वप्न होतं. आणि मला मित्रांनी त्यांनी सांगितलं होतं खूप छान शो असतोय, माझ्या घरच्यांनी सांग म्हणजे कसं आहे, एकदा मला जायचंच होतं रियालिटी शोला, पण एकदा फोन आला माझा, खरंच बिग बॉसचा फोन आला, विश्वास बसला नाही, कारण मला वाटलं मित्रांना कळले मला जायचंय, मित्रच माझी टिंगल करतात काय. पण परत दुसऱ्या दिवशी मला कॉल आला की घनश्यामजी तुम्ही रिले शोला येणार काय बिग बॉस. तर नक्कीच एक क्षणभर विचार करत होतो, काय करू काय नाही. कॅल्शियमचे इंजेक्शन आहे, थायरॉइड आहे, त्यामुळं म्हणलं एकीकडे तब्येत महत्वाची, शो पण महत्वाचा आहे, ह्याच्यातून मला पुढे जाता येईल का? तर म्हणलं ठीक आहे, जाऊन तर बघूया. तर घरच्यांचाही विरोध होता यासाठी, म्हणजे वडिलांची साथ होती, पण मम्मी म्हणायची तुला जमणार नाही. तर मी मम्मीला समजूत काढली की मला जमेल, माझ्या बहिणींनी सांगितलं, मग मी गेलो.
नक्कीच. बिग बॉसच्या घरातील एकंदरीतच तुमचा प्रवास खूप छान होता, खेळ देखील तुम्ही उत्तम खेळत होतात, पण कुठेतरी हा प्रवास अर्धवटच राहिला, म्हणजे अगदी पंचेचाळीस दिवसातच तुमचा हा प्रवास संपला, यावर तुम्ही काय सांगाल?
नक्कीच बिग बॉसच्या घरात प्रवास करायला म्हणजे खूप मोठे एकतर भाग्य लागतं आणि जनतेचं प्रेम लागतं, साथ लागते आणि सर्वात महत्वाचं चॅनलने सुद्धा सहकार्य केलं पाहिजे असं मला वाटतं. सहकार्य म्हणजे कसं, जर एखादा व्यक्ती प्रामाणिक खेळत असेल, जर प्रामाणिक वोटिंग होत असेल तर त्याला प्रामाणिकपणेच ठेवलं पाहिजे असं मला वाटतं. आणि सगळ्यात महत्वाचं, प्रवास खूप कमी होता पण चांगला प्रवास होता. त्याच प्रवासातून खूप काही शिकता आलं, घडवता आलं. म्हणजे स्वतःला कसं घडवायचंय, कसं निर्माण का आपण बाहेरच्या जगात कसं आहोत आणि आत गेल्याच्या नंतर कसं होण्यापेक्षा आपण आज सुद्धा तसंच रियालिटी राहायचं, फेक वागायचं नाही. त्यामुळं एकतर अनुभव खूप छान होता आणि म्हणजे ट्रॉफी घ्यायची इच्छा होती.
नक्कीच. अं, दादा, घरामध्ये निक्की आणि अरबाज या दोघांच्या नात्याबद्दल जर तुम्ही बाहेर आलात तर तुम्ही सोशल मीडियावर कमेंट्स नक्कीच पाहिले असतील, तर अ, अगदी वेगळ्या प्रकारे कमेंट्स येत आहेत. तर तुम्ही घरात राहून आलात तर आम्हाला काय सांगाल की त्या दोघांचं नातं नक्की काय आहे?
हो.
प्रेमाचं नातं आहे की मैत्रीचं नातं आहे?
नक्कीच सर्व रसिक मायबापांना मी विनंती करतोय, अरबाजचा आणि निकीच्या नातं कुठलंही वेगळं वळण देऊ नका. त्यांचं प्रेमाचं नातं तर म्हणण्यापेक्षा त्यांचं एक चांगलं निखळ मैत्रीचं नातं आहे आणि त्याच्यात कोणी कुणाचा गैरफायदा घेत नाही. अरबाज निकुताईचा बैल नाही किंवा निकुताई अरबाजचा ऐकत नाही किंवा पाय पुसणं नाही, हे जनतेचा भ्रम आहे, तो तुम्हाला दिसतोय, बरोबर आहे. पण आम्ही जेव्हा आतमध्ये असतोय ते तेवीस तासात काय काय घडत असतं, बरंच काय दिस- घडत असतं, पण तुम्हाला फक्त एकाच तासात दिसत असतं, त्यामुळे तुम्ही अंदाज लावतात. तर मला म्हणायचे, निकुताईच्या अरबाजच्या दोन्ही बाजू बघा, नाण्याच्या एकच बाजू ठरवून नाणं किती ओरिजिनल हे बघू नका, नाण्याच्या दोन्ही बाजू बघितल्या पाहिजे. त्यांचं एक मैत्रीचं नातं आहे आणि निखळ मैत्रीचं नातं आहे असं मी म्हणेल. त्यांचं कुठलंही नातं चुकीचं नाही आणि ते मैत्रीचं नातं बाहेर सुद्धा राहील.
नक्कीच. बिग बॉसचं घर घर म्हटलं की खेळ हा आलाच, टास्कही आले. जाताना असं कुठलं प्लॅनिंग करून गेला होतात का, किंवा मागचे एपिसोड पाहून गेला होतात का?
नाही नाही मॅडम, मला जर पहिल्यांदा जेव्हा बिग बॉसची मीटिंग आली तेव्हा मला बोलवलं होतं. तर मला म्हणले, घनश्यामजी तुम्ही बिग बॉस मध्ये आम्ही तुम्हाला घेतोय, पण तुम्ही नेमकं शो बघितलात का? तर मी तेव्हा सांगितलं, मी सिरियसली सांगतो, डायरेक्ट मी बिग बॉसचं नाव ऐकून मी काही गेम बघितलेला नाही. तर ते म्हणले तुम्हाला आम्ही पाठवायचं कशाच्या जीवावर? तर मी त्यांना डायरेक्ट म्हणलं, माझी ठाम मतं असतात आणि सगळ्यांना माझी एक खेळाडू वृत्ती दिसेल आणि मी कसा आहे हे बघितलं पाहिजे. कारण घनश्याम बोलताना सगळ्यांना वाटतो, मी असं नॉर्मल जरी बोललो ना तरी सगळ्यांना वाटतो याला ॲटिट्यूड लय बरं का, याचा आवाज लय मोठा आहे बरं का. पण जे काय आहे ते मुळातच आहे. माझा असा ॲटिट्यूड काय नसतो. बेसिक बाहेर बघितलं असेल तुम्ही, घरात जेव्हा असतो ना तेव्हा तुम्ही बाहेर बघितलं असेल, मी जरी आवाज माझा मोठा असला तरी मी मनातून किती चांगला हे मी सांगण्यापेक्षा अख्ख्या महाराष्ट्रात बघितलंय. आणि तसंच बिग बॉसचं घर म्हणलं की तिथं खेळ आलाच, पण खेळ खेळायच्या पद्धतीने खेळावा लागतो, कारण शंभर दिवस म्हणजे आपलं आयुष्य नाही. तर हे बिग बॉसच्या घरात जी आपली प्रतिमा बनते ते आपलं आयुष्य आहे. त्यामुळं खेळ खेळत असताना एखाद्या व्यक्तीचा आपल्यामुळे खेळ होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आणि खेळ तर खेळावाच लागतो, तो डोक्याने खेळू नाहीतर मनाने खेळू. मी बिग बॉस सीझनचा फाईव्हचा असा माणूस होतो, पहिला व्यक्ती असेल डोक्याने कमी आणि मनाने खेळलो.
नक्कीच. बिग बॉसचे टास्क तुम्ही खेळलात, त्यामध्ये तुम्हाला काही दुखापत झाली का?
मॅडम, माझं कसं आहे, टास्क असतात तेव्हा प्रत्येकाचे अग्रेशन निघत असतात, प्रत्येक जण त्या व्यक्तीचा राग काढून टास्क खेळत असतो किंवा जेव्हा टीम टीमचे ग्रुप पडत असतात प्रत्येकाला वाटत असतं टास्क जिंकायचे, टास्क जिंकायचे. मी असा माणूस आहे पहिल्यापासून आणि तेवढा माझा एक वीक पॉईंट आहे. मी आज समाजासमोर मान्य करतो की मला कधी सिंपती गेम करता येत नाही. मी कधी कुणासाठी म्हणजे मला लागलं काही झालं तर मी माझ्या अंगावर पेलवण्याची ताकद असतो. मी सिंपती गेम करून मला कधी कुणाला पुढच्या व्यक्तीला नाराज करण्यापेक्षा त्याला बदनाम करायला आवडत नाही. ही माझी पद्धत आहे. टास्कमध्ये लागत असताय सगळ्यात मी तर म्हणेन हायेस्ट टास्क झाले असतील तर ते माझ्या बाबतीत झाले असतील. कॉईनचा टास्क असेल, पुन्हा दुधाचा टास्क असेल, मला ओरड माझे कपडे वगैरे फाटले तरी मी अंकिता ताईला एकाही शब्दात नाही बोललो. उलट तीच बोलली की मी समाजासमोर कशी दिसेल. मी तिला जाऊन म्हणलं रडू नको, तुझे भाऊच आहे. पण मी कधी म्हणलो नाही सिंपती गेम. आणि मला त्रास झाला ना, मला इतकं लागायचं की एकतर हाईट छोटी असल्यामुळे दुखापत तेव्हा सहज व्हायची. कॉईनचा टास्क झाला तर माझ्या पायाला अक्कल मा मुक्का मार लागला होता चार दिवस. तर एक पाय फ्रॅक्चर असताना सुद्धा मी पडलो जळलो तरी मी कधी असा सिंपती गेम केला नाही.
नक्कीच. अ, घरामध्ये जान्हवी आणि निक्कीचा अग्रेसिव्हपणा हा खूप जास्त आहे, म्हणजे अगदी तोंडाला येईल ते शब्द त्या दोघीही बोलल्या जातात. तर यावर तुमचं तुमचं मत काय आहे?
नाही, बरोबर आहे. जान्हवीताईचा निक्कीचा खूप अग्रेसिव्हपणा असतोय. तोंडाला येईल ते पुढच्या व्यक्तीच्या. निकुताई तरी एक बार विचार करते की एखाद्याच्या करिअरवर नाही बोललं पाहिजे. अं, पुन्हा एखाद्याला ते बोलते पण असे पटकन पटकन शब्द स्वतःच्या वैयक्तिक वर बोलते, स्वतः माणसावर बोलते. पण जान्हवीताईचं कसं आहे, डायरेक्ट एखाद्याचं करिअर काढणं, तू किती छान आहे, मी काय आहे. तर मला काय वाटतं जान्हवीताईनी पण करू नये आणि निकुताईने बी करू नये. एखाद्याचं करिअर किंवा एखाद्या व्यक्तीवर आपल्यासारख्याने बोलणं फार चुकीचं आहे. कारण कलावंतांनीच कलावंताला मान दिला पाहिजे. हे मला तुम्ही भांडताय, भांडा, भांडावंच लागणार आहे. प्रत्येक जण ट्रॉफी जिंकण्यासाठीच आलाय, खेळ खेळण्यासाठीच आलाय, पण त्याला एक मर्यादा असतात, त्या मर्यादा सांभाळून खेळलं पाहिजे. मी सहा आठवडे होतो, मला आजही एकही माणूस म्हणत नाही घनश्याम तुम्ही बोलताना ह्या माणसाचा अपमान केला. मी नडलो भिडलो, पण प्रत्येकाला त्यांच्या वयाचा, त्यांच्या कर्तृत्वाचा आदर सन्मान देऊनच नडलो.
नक्कीच. तुम्ही अ, जेव्हा घराबाहेर येणार त्याच्या अगदी दोनच दिवस आधी आम्ही बिग बॉसच्या एपिसोडमध्ये पाहिलं की एका टास्क दरम्यान जान्हवी तुम्हाला म्हणाली की तुमच्यावर मी पुस्तक लिहू, यावर तुमचं मत काय?
नाही, नक्कीच. तेच तिचं होतंय की तिला भाषेचं कंट्रोल राहत नाही, त्यामुळे रितेश सरांनी सुद्धा तिला जेल बंद केलती. आणि कसं आहे आता शेवटी तिचं अग्रेशन बाहेर आलं तर आमचंही अग्रेशन निघणार याचे. त्यामुळं ती मला बोलली, मी तिला बोललो, ती मला बोलली पुस्तक लिहिणार आहेस. मी तिला मी बोललो नाही असं नाही, मी माणूस असं आहे, मी माझ्या चुका मान्य करणार आहे. मी माझ्या स्वतःच्या चुका पांघरून घालत नाही तर दुसऱ्याच्या काय. मी तिला डायरेक्ट म्हण, मग तुला काम तरी काय आता, कारण म्हणजे पुस्तक लिहायचंच ना डायरेक्ट. मग व्य- असा विचार आहे की कधीच कोणाला बोललं नाही पाहिजे. आणि जान्हवीताई कोणते पाळले जात नाही. जान्हवीताईला वाटते शो मलाच करायला आले, पण ती खेळते, चांगलं खेळते, फक्त थोडस बोलण्यावर कंट्रोल ठेवलं पाहिजे.
नक्कीच. तुम्ही बाहेर आलात तेव्हा जे इन्शुरन्स कॉइन आहे ते तुम्ही सूरजला दिला, तर तुमचं घरामध्ये निक्की, अरबाज आणि डीपी दादा सगळ्यांशीच खूप चांगलं होतं, मग तो कॉइन सूरजलाच का दिला तुम्ही?
नाही मॅडम, कसं आहे, जेव्हा सूरज पहिल्यांदा घरात आला तेव्हा मी सूरजला सांगितलं, सूरज मी माणूस असा आहे, मी एकदा बोलतो ते करतोच. माझा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ डायरेक्ट. जेव्हा जेव्हा तू उभा राहशील, जेव्हा जेव्हा मला उभा राहायचं मागे येईल तुझ्या प्रसंग, तेव्हा मी तुझ्या खंबीरपणे उभा राहील. कारण तू एक गरीब घरातला मुलगा आहेस आणि तुला मी कायम माझा मोठा भाऊ म्हणून अं, उपयोगी पडलेलो आहे, तुझं काम करत आलेलो आहे. आणि वेळोवेळेस तुला बिग बॉसच्या घरात भले मी बाहेर गेलो तुझ्यासाठी तरी मला मान्य असेल, पण तुला तुझ्या म्हणजे मला काय म्हणायचंय की माझ्यामुळं तुला बाहेर जाऊन देणार नाही मी. मग घरात जेव्हा नॉमिनेशन टास्क असेल किंवा कॅप्टन्सी असेल तेव्हा कायम तुझ्यासाठी मी खंबीरपणे उभा राहील. आणि विशेष म्हणजे की सूरजला मी सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या होत्या की सूरज तुझ्या पाठीमागे जे उभा राहील तो शब्द मी कायम पाळणार. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे मॅडम, माझा असा स्वभाव आहे की मी ज्या गोष्टी करत असतो त्या कधी बोलून दाखवत नाही. मला ते आवडत नाही. मी सूरजसाठी हे करणार आहे, मी सूरजसाठी ते करणार आहे, आणि मग सूरजने माझ्या पाठीमागे उभा राहावा, सूरजने राहायचा का नाही हा त्याचा प्रश्न आहे. पण मला एक वाटतं, गरीब घरातला मुलगा पुढे गेला पाहिजे, मराठी माणूस आपला मराठी माणसाला मोठं केलं पाहिजे. आणि मी माझ्या ग्रुपमध्ये सुरज सांगून ठेवलं होतं, जेव्हा केव्हा एकीकडे अख्खा ग्रुप आणि एकीकडे सूरजचा असेल तेव्हा मी सूरजच्याच पाठीमागे उभा राहील. हा निकुताई माझी सख्खी बहीण आहे, तिच्या मागं मी खंबीरपणे उभा राहील. पण मला माहिती आहे सूरज दादा सुद्धा माझा लहान मोठा भाऊ आहे, मी त्याचा लहान भाऊ आहे. भावाचं सुद्धा मी कर्तव्य बजावणार. पुढारीचं नसतं बजवता आलं तरी भाव आणि बहिणीचं कर्तव्य मी बजावणार. त्यामुळे सूरजला मला द्यायचंच होतं, कारण मला माहिती आहे उद्या बिग बॉसने एखादा टास्क काढला की एक नॉमिनी देऊन तुम्ही आठ दिवस सेफ राहू शकता, तर ते सूरजला खूप महत्वाचं असणार आहे. त्यामुळे मला सूरजला देणं गरजेचं पडलं.
घरामध्ये जेव्हा भाऊचा धक्का होता तेव्हा रितेश भाऊंनी डबल ढोलकी कोण असं म्हटलं, तेव्हा ते टॅग बहुतेक जणांनी तुम्हाला दिले. तर आता तुमच्या मते तुम्हाला कोण वाटतं त्या घरात डबल ढोलकी आहे?
मॅडम कसं आहे, मला तर सांगायची गरज नाही पडणार डबल ढोलकी कोण आहे, डबल ढोलकी कोण आहे. मला जे टॅग पडले होते ते अख्ख्या महाराष्ट्राने बघितलंय आणि मराठी माणसं, मराठी जनता, हे जे मला डबल ढोलकीचा टॅग पडलाय ना, ते राईट ज्यांनी डबल ढोलकी गेम केलाय ना त्यांना आता त्यांच्याच भाषेतून वोटिंग करून उत्तरं देतील बघा येणाऱ्या काळात. घनश्याम दरोडे होतात तोवर त्यांनी मी बाहेर आलो, पण जे जे फेक पर्सनॅलिटी घेऊन वागत होती ना त्यांचे बुरके बाहेर काढून आलोय. कारण एकीकडे म्हणायचं सूरज भाई आम्ही तुझ्यासाठी उभा राहणार आहेत, सूरजला आम्ही हक्काचं घर बांधून देणार आहेत, बांधून देणार आहेत. आणि नंतर सूरज जेव्हा नॉमिनेशन मध्ये येतोय तेव्हा सूरजचेच फोटो फाडायचे, मला माझे फाडून दे, मला काही वाटत नाही त्याचं. जनतेला पटत होतो, जनतेने तोपर्यंत ठेवलं, जोपर्यंत नाही तोपर्यंत जनतेच्या मनात मी कुठेतरी कमी पडलो असेल किंवा मी टास्क मध्ये कमी पडलो असेल, मी माझे शंभर टक्के देण्याचा प्रयत्न केलता, पण जनतेचं प्रेम मिळालं हेच माझ्यासाठी लय भाग्य आहे. कारण एवढा मराठी प्रेक्षकांचा मला सपोर्ट मिळेल असं वाटलं नव्हतं. त्यामुळं एकीकडे सूरजला म्हणायचं आम्ही तुझ्या पाठीशी आहे आणि बिग बॉसचं घर घरात राहतोय ते घरी राहून घ्यायचं म्हणजे हे किती डबल ढोलकीपणा करताय की त्याला म्हणायचं आम्ही तुझ्या पाठीमागे आहे, लढतो बिंदास, आणि पुढे गेलं की केसाने गळा कापल्यासारखं होतंय. मग आता अख्खा महाराष्ट्र बघतोय डबल ढोलकी कोण होतं, निष्ठावान कोण होतं. त्यामुळं मला सांगायची गरज पडत नाही की डबल ढोलकी कोण आहे. पण असं कोणी करू नये. रियालिटी शो आहे, तिथं तुमची रिअल पर्सनॅलिटी दाखवा, सिंपती गेम करू नका, सूरजच्या नावाखाली गेम खेळू नका, तुम्ही स्वतः स्वतःचा गेम खेळा हे मला सांगायचंय.
नक्कीच. घरामध्ये जेव्हा सगळेजण एका बाजूने होते तेव्हा निक्की एका बाजूने होती आणि अरबाजचा राग अनावर झाला होता. रितेश भाऊ देखील बोलले की तुझा हा राग खोटा आहे आणि निक्की त्याला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करते. पण रात्री रात्रीच्या भागात असं झालं की निक्की आणि अरबाज गपचूप बोलताना दिसले. तर यावर तुमचं मत काय?
नक्कीच. अ, अरबाजला खूप राग येत होता आणि अरबाज रागीट पण खूप आहे, कारण त्याला टास्कमध्ये सुद्धा कधी कधी राग कंट्रोल होत नाही. तो त्याचा एक वीक पॉइंट म्हणावं लागेल. मी त्याला येतानाही सांगितलं, घरात असतानाही सांगितलं, बाबा तू काही कर, तू गेम चांगला खेळतो, तुला गेम मध्ये डोकं लावण्याचे प्रचंड युक्ती आहे, शक्ती आहे, फक्त रागावर कंट्रोल कर. आणि शेवटी कसं आहे, तिथं सगळ्यांनी म्हणजे मी तरी दोन्ही बाजू बघायला पाहिजे होत्या, पण ते परिस्थितीच अशी होती की अरबाजचा बीपी फार वाढलेला होता आणि अरबाजला काही सुचत नव्हतं. तिकडे ती निकुताई ती मला नंतर येऊन बोलली, घनश्याम अख्खं घर एकटं पडलं, मला त्याचं काही वाटलं नाही, पण तू तरी मला येऊन बोलायला पाहिजे होतास की काळजी करू नको. तर मी तिला सॉरी म्हणलं का, तर भाऊ म्हणून मी तिला उभं राहणं गरजेचं होतं. पण अरबाजला जेव्हा आम्ही प्रतिमा बघितली जाऊन की अरबाज तिला बोलवतो, हे झालंय, एक मिनिट आम्ही सगळे शून्य झालो. पण मी त्याला डायरेक्ट स्पष्ट वाचन म्हणलं, अरबाज हे करतोय ते थोडं चुकीचं होतंय, कारण आम्ही तुझ्यासाठी भांडतोय तर तू बी आमच्यासाठी उभा राहायला पाहिजे. म्हणजे कसं, उभा गेम मध्ये नाही तर घरातल्यांसाठी उभं राहणं गरजेचं आहे, कारण घरचे खोटे दिसत आहेत, तो खरा दिसतोय. तो निकिताई संग बोल, तो कुणासंगही बोल, प्रॉब्लेम नाही, पण चोरून चोरून बोलू नको. तो अरबाज म्हणला हो रे माझं चुकलं, पण तेव्हा वेळच अशी होती की घर बघावा का हिला बघावा, आणि मला खूप राग येत होता. त्यामुळे तेव्हाच्या गोष्टी सॉर्ट झाल्या. पण भाऊंमुळे आम्हाला समजलं होतं की असं असं चाललंय म्हणून.
नक्कीच. बिग बॉसचं घर म्हटलं की प्रत्येकाचं एक स्वप्न असतं बिग बॉसच्या घरात जाण्याचं आणि ते तुमचं पूर्ण झालंय. तर आता सध्या घरातील घरातून बाहेर येऊन तुम्हाला नाही म्हटलं तरी पाच सहा दिवस तरी झाले, तर काय मिस करताय बिग बॉसच्या घरातील?
बिग बॉसच्या घरातील खूप गोष्ट मिस करतोय. एक मैत्री मिस करतोय. सकाळी उठल्या उठल्या जे गुड मॉर्निंगचं गाणं असतंय ते मिस करतोय. आमची धिंगाणा मस्ती मिस करतोय. आम्ही निकुताई, अरबाज, वैभव दादाला मिस करतोय खूप. आमची दोस्ती, आमची जिम, व्यायाम वगैरे, वैभव दादा रोज माझा व्यायाम मला शिकवायचा, अरबाज भाई जेवण, आणि निकुताईचं आमचं तर काय गोष्ट सांगायलाच नको. आमचं बहीण भावाचं तर सगळ्यात जास्त मिस करतो.
अशी कोणती जागा आहे?
सगळ्यात महत्वाचं बिग कारण ड्युट्या ठरलेल्या असतात तरी भांडण राहत.
नक्कीच. बिग बॉसच्या घरातील अशी कोणती जागा आहे तिथे बसल्यावर तुम्हाला एक सुकून मिळायचं, की तिथे बसल्यावर तुम्हाला शांत वाटायचं, ती जागा तुम्ही मिस करताय?
हो, खूपच अ, जागा मिस करतोय बिग बॉसच्या घरातील. जो बाहेरचा आमचा सोफा आहे, तिथं बसल्याच्या नंतर खूप छान वाटायचं. गार्डन एरिया मस्त असं. आम्हाला काही, आम्ही शेतकरी पोरं अं, असल्यामुळे आम्हाला काही एसीची वगैरे सवय नाही. मस्त बाहेर गार्डनमध्ये आलं की हिरवळ गवत, तिथं बैलाचं त्याचं सिम्बॉल असायचं आणि मग ते बैलाचं वगैरे चित्र बघितलं की एक मस्त गप्पा टोनिंग होऊन जायचं की ग्रामीण भागात कसं असतंय, काय असतंय, घरच्या आठवणीची. खूप छान बाहेरच्या एरियात मला खूप भारी वाटायचं ते हिरवळ ते बघून.
नक्कीच. मोजून पन्नास दिवस राहिले, तर तुम्हाला काय वाटतं की बिग बॉसच्या घरातील ट्रॉफी कोणत्या व्यक्तीने घ्यावी?
नाही, मोजून पन्नास दिवस राहिलेत आणि गेम बी स्ट्रॉंग स्ट्रॉंग होत चाललाय, कन्सिस्टंट पण स्ट्रॉंग स्ट्रॉंग आहेत. तर मला तर वाटतं ट्रॉफी सगळेच घ्यायला आलेत, पण सगळ्यांना शक्य नाही. पण एकतर माझा लहान भाऊ म्हणून अख्ख्या महाराष्ट्राला माहिती माझा सपोर्ट कुणाला आहे. सूरजला सपोर्ट आहे आणि मी त्याला कायम सपोर्ट देणार. पण इकडे बघितलं तर माझा मित्र अरबाज पण आहे. मग दोघांपैकी कोणी घेतली तरी काय नाही, पण त्या दोघांपैकी एकाला मिळेल.
नक्कीच. तुम्ही बाहेर आल्यानंतर एपिसोड पाहिले असतील. आता उद्या आपलं इलेक्शन असणार आहे, तर बरेच स्पर्धक नॉमिनेट आहे, तर तुम्हाला काय वाटतं त्यातील कोणता स्पर्धक बाहेर यावा?
नाही मॅडम, मी अजून बाहेर आल्याच्या नंतर एवढं कामं चालू आहेत, प्रेस कॉन्फरन्स घेणं म्हणजे सर्व मीडियावाले येत आहेत, बोलतायत, चर्चा करतायत आणि जनता तळतळ व्यक्त करते. कारण मी जरी बाहेर आलो असलो तरी विश्वास नाही की इतक्या लवकर मी आलोयच कसा. तर प्रत्येकाच्या मनात मन घालावं लागतंय, सगळ्यांना परत एकदा जनतेला विश्वासात घ्यावं लागतंय की त्यांचा विश्वास नाही की घनश्याम शो मधून आलाच कस काय, इतका भारी खेळत होता. आता मग आलो तरी त्यांना सगळ्यांना समजून सांगावं लागतंय, काळजी करू नका, फॅन्स लोक आहेत. त्यामुळं काही कामाच्या ह्याच्यातून मी काही एपिसोड बघितलं नाही, पण बघणार. आणि मला कसं आहे, शेवटी गेम आहे, ते जनता कुणाला डिसाईड करणार आहे ही जनतेचा प्रश्न आहे. कारण जनता जनता जनार्दन आहे, त्यामुळं कोणी बाहेर येईल हे सांगू शकत नाही.
नक्कीच. कालच्याच भागामध्ये असं झालं की आर्याने निक्कीच्या कानाखाली मारली आणि आपण बघतोय की आर्याने निक्कीच्या कानाखाली मारली म्हणून तिचीही आई व्यक्त झाली आहे आणि निक्कीची आई देखील व्यक्त झाली. तर यावर तुमचं मत काय? आर्या जे वागली ते चुकीचं आहे की बरोबर आहे?
नाही नाही झालंय. पण मला एक सांगायचंय, आरे असो कोणी असो, प्रत्येक कलाकाराने जे बिग बॉसने नियम दिले आहेत त्या नियमांचं उल्लंघन नाही झालं पाहिजे. आपण शो मध्ये कशासाठी, तेच आपल्याला राग पण कंट्रोल आला पाहिजे, बोलणं बी कंट्रोल करता आलं पाहिजे. तुम्ही रागाच्या भरात एखाद्याचा अपमान करताय का, थप्पड मारताय का, हे फार चुकीचं आहे आणि या निंदन कारण ह्या सीझन मध्ये असं घडलं तर दुसरा माणूस म्हणेल अरे तर काय झाली, चला आपणही असं करूया. मग जर मराठी संस्कृती आपली, आपण एका मेरीला आदर सन्मान देणारी माणसं आहेत, जर आपल्यातच हे असे प्रश्न निर्माण व्हायला लागले तर हे चुकीचं आहे. त्यामुळं प्रत्येक जण आरेच नव्हे, कोणी चुकला भलेही तिथं मी माणूस अस-, अं, खेळाडू असेल, मी जरी चुकलो तरी तिथं शिक्षा व्हायलाच पाहिजे असं माझं मत आहे. कारण हा शो आहे, हा रिअलिटी शो आहे, एखाद्याचा मान सन्मान किंवा मान नाही झाला पाहिजे. मान सन्मान करता नाही आला तर कमीत कमी त्याच्या कलाकृतीवर त्याच्यावरती जरी थोडे ओढू नका. आज थोबाडीत मारले उद्या भांडणं लागू शकताय, भीती पाहिजे ना. त्यासाठी हे फार करणं चुकीचं कृत्य आहे, याचा मी जाहीर निषेध करतो.
नक्कीच. जाता जाता एक शेवटचा प्रश्न घेईल दादा, की बिग बॉसचं घर आहे, बिग बॉसच्या घरात तुम्ही राहिलात, तुमचा पंचेचाळीस दिवसांचा प्रवास होता, मात्र आता जर चित्रपटसृष्टीमध्ये मनोरंजन विश्वामध्ये जर तुम्हाला एखादी संधी मिळाली तर तुम्ही प्रेक्षकांच्या भेटीला याल?
नक्कीच. कसं आहे, प्रेक्षकांना सुद्धा ओढ आहे आणि मी नक्कीच पुन्हा एकदा दमदार एंट्री घेऊन प्रेक्षकांच्या मनात घर करण्याचा प्रयत्न करेन. जरी रियालिटी शो म्हणजे बिग बॉस हरला असला तरी रियालिटी शो मी हारलेलो नाही आणि मी रियालिटी माणूस मध्ये त्याच्यात आणि असावा हे माणूस मी सिद्ध केलेला आहे. त्यामुळे प्रेक्षकांनी जो आशीर्वाद दिलाय त्या आशीर्वादाने पुन्हा धमाकेदार एंट्री मी लवकरच करतोय.
नक्कीच. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. अगदी तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या चॅनेलवर आलात, मुलाखत दिलीत. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी फिल्मी बॉक्स मराठी चॅनेलकडून आणि मी प्रणाली कुराडे आमच्याकडून देखील तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद, पासून आभार.
Thank you.